मित्रांनो, हिंदू कायद्यानुसार मूल दत्तक घेण्याचे नियम तुम्हाला माहीत आहेत का? किंवा कोण मूल दत्तक घेऊ शकतो किंवा कोण मूल दत्तक घेऊ शकत नाही याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तर मग आज आपण त्याच विषयावर चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरव बोरसे. मित्रांनो, हिंदू पुरुष किंवा हिंदू स्त्री ते विवाहित असो अथवा अविवाहित असो मूल दत्तक घेण्यास सक्षम आहेत, परंतु त्यासाठी काही अटी आणि शर्ती देखील आहेत. जसे की विवाहित पुरुष जर मूल दत्तक घेत असेल तर त्याला त्याच्या पत्नीची संमती आवश्यक आहे. परंतु जर त्याच्या पत्नीने प्रपंचाचा त्याग केलेला असेल अथवा तिने हिंदू धर्म सोडून दुसऱ्या धर्मात प्रवेश केलेला असेल अथवा ती मयत झालेली असेल किंवा तिला कोर्टाने अविकाल मनाचा घोषित केलेला असेल तर संमतीची आवश्यकता नाही. मित्रांनो, अविकाल मनाचा म्हणजे तिला कोणत्याही प्रकारचा विकार नाही, मानसिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या. आता हिंदू स्त्री जी विवाहित असेल तिला जर मूल दत्तक घ्यायचं असेल तर एकतर ती विधवा असायला हवी किंवा तिच्या पतीने प्रपंचाचा त्याग केलेला असावा किंवा त्याने हिंदू धर्म सोडून दुसऱ्या धर्मात प्रवेश केलेला असावा किंवा त्याला कोर्टाने अविकाल मनाचा घोषित केलेला असावा, तरच ती हिंदू विवाहित स्त्री मुलास दत्तक घेऊ शकते. आता आपण ज्या मुलाला दत्तक घेत आहोत त्या मुलाचं वय किती असावं? मित्रांनो, आपण ज्या मुलाला दत्तक घेत आहोत त्याचं वय जास्तीत जास्त 15 वर्षे असायला हवे किंवा तो अविवाहित असायला हवा. तसेच अजून एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे अविवाहित पुरुष किंवा अविवाहित स्त्री यांच्या बाबतीत जर अविवाहित पुरुष एखादी मुलगी दत्तक घेत असेल तर त्या मुलीमध्ये आणि त्या पुरुषामध्ये किमान 21 वर्षाचं अंतर असायला हवं. तसेच जी हिंदू अविवाहित स्त्री मुलगा दत्तक घेत असेल त्याच प्रकारे त्या मुलामध्ये आणि त्या स्त्रीमध्ये देखील 21 वर्षाचं अंतर असायला हवं, तरच त्यांना मूल दत्तक घेता येईल. याचा उद्देश असा आहे मित्रांनो, जास्त वय नसलं, 2, 3, 4, 5 वर्षाचं अंतर असलं तर काही अनैतिक कामं होऊ शकतात. बाकीच्या गोष्टी आपण जाणून आहोत. त्यामुळे 21 वर्षाचं अंतर किमान असायलाच हवं. मित्रांनो, ही थोडक्यात माहिती होती. अजून बरंच काही दत्तक घेण्यासाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी मी अजून काहीतरी नवीन व्हिडिओ बनवून आणेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. नमस्कार मित्रांनो.